दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव रुपेश पाटील, माजी सभापती अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख शरद ठाणगे, आरपीआय तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड, विभाग प्रमुख रत्नाकर बडेकर, मंगेश ठोंबरे, काळूराम पाटेकर, योगेश बडेकर, सारंग कराळे, विश्वास शेंडे, कैलास विरले, मोहन वरगडे, नारायण पिरकर, भगवान कोकरे, नथुराम लदगे, नितीन बडेकर, महेश ठाकरे, संदीप ठाकरे, उत्पल जाधव, अजय जाधव, पुंडलिक कदम आणि असंख्य शिवसैनिक, महिला आघाडी आणि तरुण वर्ग उत्साहाने उपस्थित होते. शिवसेनेच्या या प्रचार सभेत सर्व नागरिकांना पाठिंबा देण्याचे आवाहन करण्यात आले आणि आगामी निवडणुकीत विजयाचा संकल्प करण्यात आला.
अभिमान वाटतंय की माणसाच्या मूलभूत ग- मूलभूत ग- गरजा अन्न, वस्त्र, निवारा असतो, परंतु या डोंगरपट्ट्यामध्ये आपण बघतोय तर यांची सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे या ठिकाणी त्यांचा रस्ता आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेल की आमदार साहेबांच्या माध्यमातून या आदिवासी भागातील या आदिवासी पट्टीमध्ये चौदा आदिवासी वाड्यांना जोडणारा रस्ता हा रस्ता नसून आमदार साहेबांनी यांच्या भा यांची भाग्यरेषा आखलेली आहे आणि त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना, पद- पदाधिकाऱ्यांना अभिमान वाटतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेल की येणाऱ्या वीस तारखेला आमदार साहेबांच्या कार्याचा आणि कामाचा या सर्व नागरिकांनी दखल घेतलेली आहे आणि भरघोस मताने आमदार साहेबांना वीस तारखेला तालुक्यातील जनता निवडून देणार आहे आणि तेवीस तारखेला फटाकेसुद्धा आमचेच वाजणार आहेत.
आपण आज इथे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार आणि खरंच त्यांना आपण कार्यसम्राट म्हणायला हवंच, कारण नुसती बुरुद लावतात सगळी का आम- आमदार म्हटलं की. पण ॲक्च्युली तुम्ही जर कर्जतमध्ये जशी विधानसभा चालू होते, तुम्हाला जो विकास आहे या काही पाच वर्षातला तो खऱ्या अर्थाने तुम्हाला दिसायला लागतो आणि तो अगदी शेवटच्या विधानसभेच्या टोकापर्यंत आम्ही ते जुम्मापट्टीमध्ये आलेलो आहोत. अगदी डोंगर अ, माथ्यावरील ही जागा आहे, पण इथे जर तुम्ही बघत असाल की या शिवसैनिकांचा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास या केलेल्या कामांमुळेच आहे. आलेला हा रस्ता, आलेलं पाणी, लाईट, विद्युत, इथल्या आदिवासी बांधवांना दिलेली साथ, ह्या एकूण सगळीच माझ्या सोबत असलेले अमर मिसाळ हा तुम्हाला सांगतो की युवा सेनेमध्ये माझ्यासोबत काम करलेले कितीतरी वर्ष काम करतोय, पण मला आवर्जून सांगायला आवडेल की युवा सेनेचा महाराष्ट्रातला पहिला सभापती म्हणून अमरची आपण आज निवड झालेली होती.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.